मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News.
भाजपा सदस्य श्री गुलाब माळी व भक्ती शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ भारती गुलाब माळी यांच्या वतीने नवरात्र उत्सवाचे आयोजन. नाशिक महापालिका प्रभाग क्रमांक नऊ मधील भाजपा सदस्य गुलाब माळी व भक्ती शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ भारती गुलाब माळी यांच्या वतीने संत सावतामाळी महाराज मंडळाच्या सहकार्याने भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. घटस्थापनेच्या दिवशी मंडळाच्या वतीने सप्तशृंगी देवी माता मंदिर ते श्रमिक नगर पर्यंत पायी ज्योत आणण्यात आली होती. तर मंडळाच्या वतीने शनिवारी होम मिनिस्टर खेळ पैठणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग घ्यावा असे आवाहन सौ भारती गुलाब माळी यांनी केले आहे. तर मंडळाच्या वतीने पायी ज्योत आणण्यात आली होती. या ज्योतीचे स्वागत गुलाब माळी, भारती माळी यांच्यासह मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते गोविंद माळी, ज्ञानेश्वर थोरात, प्रभाकर कदम यांच्यासह विकास महाजन, कुंदन माळी, गणेश बोरसे, समाधान पान पाटील, भारत पाटील, नितीन जगताप, संकेत महाजन, प्रदीप निकम, ललित भदाने, ओम महाजन, कार्तिक महाजन, कौशिक पाटील, कुणाल बोरसे, नितीन खैरनार, जयदीप शेलार, विजय माळी, अनिल जगताप उपस्थित होते. तर दररोज रात्री आठ वाजेपासून दहा वाजेपर्यंत भव्य दांडियाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्या महिलांना भरघोस पारितोषिके वितरित करण्यात येणार असल्याचे या कार्यक्रमाचे आयोजक व सामाजिक कार्यकर्ते गुलाब माळी तसेच भक्ती शक्ती महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ भारती गुलाब माळी यांनी सांगितले आहे.
या कार्यक्रमासाठी मंडळाच्या अध्यक्षा सौ भारती माळी, कार्याध्यक्षा प्रियंका सोनवणे, सुवर्णा महाजन, उपाध्यक्ष ज्योती कदम, सुनीता मोरे, सचिव लता सैंदाने, मनीषा थोरात, सहसचिव मनीषा पाटील, शीतल पाटील, खजिनदार मनीषा आव्हाड, मनीषा सुतार तसेच सदस्य पुष्पाताई खैरनार, मंगल माळी, वंदना माळी, रंजना माळी, कविता पाटील, सविता वांद्रे, संध्या वायकोळे, जयश्री कापुरे, भाग्यश्री माळी, कल्पना माळी, कविता पाटील, सुनीता पेहरे, सुनंदा माळी परिश्रम घेत आहेत.
नमस्कार, राम राम नाशिककर आणि तुम्हा सगळ्यांचे देखील नमस्कार. श्रीमनावाला नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने आपल्या सगळ्यांना म्हणजे सगळ्या महाराष्ट्राला आवडणारा कार्यक्रम, भरपूर धमाल मस्ती मनोरंजन असा कार्यक्रम म्हणजे कोणता? प्राध्यापक ललित खैरनार प्रस्तुत होम मिनिस्टर. हो हो, होम मिनिस्टर हा कार्यक्रम घेऊन मला आमंत्रित केलेला आहे श्री संत सावतामाळी मंडळ प्रणित भक्तिशक्ती नवरात्र महिला मंडळ, श्रमिक नगर, नाशिक यांनी. कार्यक्रम आहे आपल्या सगळ्यांचा आवडता कार्यक्रम. धमाल मस्ती सोबत तुम्हाला मिळणार आहे भरपूर बक्षिस.
प्रथम विजेता महिलांना मिळणार आहे आकर्षक मानाची पैठणी, इतर उपविजेता महिलांना मिळणार आहे आकर्षक बक्षीस, सोबतच सहभागी खेळामध्ये असणाऱ्या महिलांना मिळणार आहे सरप्राईज गिफ्ट. आणि हो, उपस्थित सगळ्यांसाठी असणार आहे भव्य लकी ड्रॉ. तर चला, इतका सुंदर कार्यक्रम आयोजन आहे माननीय श्री गुलाबजी दौलत माळी व सौ भारतीताई गुलाब माळी यांच्या मुख्य सौजन्यातून सुंदर असा कार्यक्रम. आणि कधी अहो कधी कार्यक्रम असणार आहे? शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी ठीक आठ वाजता. मी येतोय, तुम्ही सगळ्यांनी देखील कार्यक्रमले जरूर यावानाशे. धमाल मस्ती सोबत बक्षीस देखील घी जावानाशे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.